नमस्कार. आता प्रिया ही सगळ्यांना म्हणजे कल्पनाला सांगत असते, हे बघा आई, मधुभाऊ या घरात राहतायत ना, त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स क्रिएट होत आहेत. मधुभाऊ इथून गेले ना तर काहीच प्रॉब्लेम्स होणार नाहीत. आज आपल्या घरात मधुभाऊंमुळे पोलीस आले, त्यामुळे मला असं वाटतंय तुम्ही मधुभाऊंना इथून जायला सांगा. मधुभाऊंमुळे सुभेदारांचं नाव खराब होतंय, हे सगळं मधुभाऊंमुळे होतंय. मधुभाऊंमुळे पोलीस आले, मधुभाऊंमुळे आपली सगळ्यांची चौकशी झाली, मधुभाऊंमुळे आज मीडियावाले घरात आले, अजून पुढे काय काय बघावं लागणार आहे. म्हणून मधुभाऊंसारख्या गुन्हेगाराला, खुनी माणसाला घरात ठेवणं चुकीचं आहे आई. आता हे सगळं बोलणं प्रतापसुद्धा ऐकतो आणि प्रतापला मोठा धक्काच बसतो. प्रताप म्हणतो, तन्वी काय बोलतेस तू? अगं मधुभाऊ म्हणजे सायलीचे वडील आहेत आणि मुलीच्या घरी वडील तिचे राहिले तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि पोलिसांचं म्हणशील तर पोलीस माझ्यामुळे सुद्धा घरात पोलीस आलेच होते ना. तू नको नको ते कल्पनाच्या मनात भरवू नकोस. आता त्यावरून प्रिया अजून काही शांत बसत नाही. ती मधुभाऊंकडे जाते आणि मधुभाऊंना सांगते, मधुभाऊ तुम्ही इथून निघून जा, तुम्ही इथून निघून गेलात ना की सगळंच बरं पडेल. आता मधुभाऊंना जायला सांगणारी प्रिया प्रतापला खूप राग येतो. प्रताप म्हणतो, तन्वी काय करतेस तू? तुला सांगितलं ना मधुभाऊ इथून कुठूनही कुठेही जाणार नाही, तरीसुद्धा तू त्यांना जायला कशी सांगतेस? मधुभाऊ लक्षात ठेवा, हे घर तुमच्या मुलीचं आहे, त्यामुळे तुम्ही इथून कुठेही जायचं नाही. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, मी इथून कुठेही जाणार नाही आहे, कारण माझ्या साऊबाळाने आणि जावईबापूंनी सांगितलं आहे तुम्ही इथून कुठेही जायचं नाही. आता तरीसुद्धा प्रिया प्रतापचं काही ऐकत नाही. ती मधुभाऊंना जाण्यासाठी सारखं सारखं सांगत असते. आता प्रतापला राग येतो. प्रताप म्हणतो, तन्वी अगं एकदा सांगितलेलं कळत नाही का तुला? आत्ताच्या आत्ता तू मधुभाऊंची माफी माग. तू इथून मधुभाऊंना हकलवण्याचा प्रयत्न करतेस का? तुझं चुकलं आहे, आत्ताच्या आत्ता त्यांची माफी माग, त्यांना किती वाईट वाटत असेल. तेव्हा आता प्रिया लगेच प्रतापचं मन राखावं म्हणून मधुभाऊंची माफी मागते आणि आता तिथून रागाने निघून जाते आणि आपल्या खोलीत जाऊन चिडचिड करत असते आणि प्रतापला शिव्या घालत असते. काय गरज आहे या म्हाताऱ्याला त्या म्हाताऱ्याची बाजू घ्यायची, नुसता प्रत्येक वेळी मध्ये मध्ये करत असतो. आणि आजकाल याला सायली आणि अर्जुनचा पुळका येतोय, मला काहीतरी केलंच पाहिजे. सगळे माझ्या बाजूने आहेत, फक्त हा म्हातारा तेवढा माझ्या बाजूने नाही आहे, तो सायली अर्जुनच्या बाजूने आहे. स्वतःला काय समजतो काय माहिती. मला त्या दिवशी त्या सायलीचे पाय चेपायला लावला ना काय त्याने, आता ह्याचा बंदोबस्त केलाच पाहिजे. तर इकडे सायली अर्जुन बोलत असतात. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, आपण आता कोर्टात सांगू शकतो की यामध्ये महिपत शिकरेचा हात आहे. आता आपण सिद्ध करू शकतो. आता मी महिपत शिकरेची चांगली कसून चौकशी करायला सांगणार आहे, कारण महिपत शिकरे हा तेव्हा बिल्डर होता आणि आता त्यानेच ते कंस्ट्रक्शनचं काम घेतलं होतं, त्यामुळे आता महिपत शिकरेला चांगलंच चौकशीला सामोरं जावं लागणार आहे. आता महिपत शिकरेची कशी बोलती बंद होते ना मिसेस सायली, ते बघत बसा. आता अर्जुन आणि सायली कोर्टात चांगलाच धमाका करणार आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.